देव बाप्पा, तू आलास? केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय. ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
होय, मी आलोय. चातकासारखी माझी वाट पाहताय ना? मी आलोय तुमचा उद्धार करण्या, तुमचं रक्षण करण्या, दुष्ट प्रवृत्तींचा नायनाट करण्या. मी आलोय, मी आलोय, मी आलोय.
बाप्पा, बघ नाही ते काय घडतंय. या धर्तीवर किती अपराध घडतायत. पाप वाढतंय, अधर्म वाढलाय.
अधर्माचा नाश करण्या, पापी लोकांचा विनाश करण्या मी आलोय, मी आलोय, मी आलोय दुष्टांना.